परळीच्या पांगरी तांडा परिसरामध्ये शिवशाही बस आणि रिक्षाचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. सदर दुर्दैवी घटना ही आज एक ऑगस्ट रोजी शुक्रवारी सकाळी नऊ वाजता घडली आहे. यामुळे परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Beed जिल्ह्याच्या परळी तालुक्यातील पांगरी तांडा परिसरात आज एक ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. बीडहून नांदेडकडे जाणाऱ्या शिवशाही एस टी बसने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षा चालकाचा जागीच ठार झाला आहे. या घटनेने परिसरात तणाव निर्माण होऊन काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. मृत रिक्षा चालकाचे नाव श्रीनिवास शिवाजी राठोड, वय तेवीस वर्ष, राहणार पांगरी तांडा असे आहे. त्यांनी रिक्षातून काही प्रवाशांना कामाच्या ठिकाणी सोडल्यानंतर पांगरी रोडने तांड्याकडे परतत असताना शिवशाही बसने एम एच झिरो चार एफ एल झिरो नऊ अठ्ठ्याऐंशी त्यांना जोराची धडक दिली. या झालेल्या भीषण अपघातात रिक्षा काही अंतर फरफटत गेल्याने श्रीनिवास राठोड याचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर अपघातानंतर संतप्त नागरिकांनी एस टी बसच्या काचा फोडल्या. घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रवाशांनीही घटनास्थळी उतरून मदतीचा हात दिला. दरम्यान परळी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मजहर सय्यद, उपनिरीक्षक शेख, सहाय्यक फौजदार लक्ष्मण टोले, जमादार दत्ता उबाळे, रमेश तोटेवाड, सुनील अन्नमवार आदींनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. या परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेची नोंद परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात येत असून याचा पुढील तपास परळी ग्रामीण पोलीस करत आहेत. मात्र हा अपघात एवढा भीषण होता की संबंधित रिक्षाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती.